वेगवेगळे मान्यवर यांनी एनडीए बरोबर काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज देखील अनेक जण एनडीएच्या बरोबर आहे. शेवटी देशाचा विकास झाला पाहिजे. केंद्राच्या आणि राज्याच्या विविध योजना ह्या माझ्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आपला मागासवर्गीय समाज असेल, आपला आदिवासी समाज असेल, या प्रकारे मी निधीचं वाटप करत असतो आणि ते सूत्र आपण सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. त्यावेळेस भाजपच्या बरोबर एनडीए बरोबर जायचं ठरवलं, Maharashtra त महायुती बरोबर जायचं ठरवलं. आम्ही सगळ्यांनी विचार केला की सेक्युलर विचारधारेचे चंद्रबाबू नायडू आहेत, ते देखील एनडीए बरोबर आले. एकेकाळी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी याही एनडीए बरोबर होत्या. लालू प्रसाद यादव हे पण एनडीए बरोबर होते. त्याचबरोबर वेगवेगळे मान्यवर यांनी एनडीए बरोबर काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज देखील अनेक जण एनडीएच्या बरोबर आहे. शेवटी देशाचा विकास झाला पाहिजे, राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. केंद्राच्या आणि राज्याच्या विविध योजना ह्या माझ्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्याचं राहणीमान बदललं पाहिजे, आर्थिक सुबत्ता त्याच्यामध्ये आली पाहिजे. कुठल्याही घटकाला असं वाटता कामा नये हे लोक काम करत असताना आमचा विचार करत नाही. आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून नेहमीच महिलांना एक संधी देण्याचं काम, मान सन्मान प्रतिष्ठा देण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे. एनडीएनीच पाठीमागच्या काळात 2029ला देशात आणि राज्यात जसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महिलांना 50% आरक्षण देण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली, तशा पद्धतीनं ते बिल होत असताना देखील सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल साहेब असतील, आपले जे जे प्रतिनिधी राज्यसभेत आणि लोकसभेमध्ये होते त्यांनी पण त्या बिलाला पाठिंबा दिला. आणि उद्याच्या 2029 मध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra त आणि ज्यांनी तुम्हाला मला संविधान दिलं, ज्यांनी आपल्याला घटना दिली, ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या देशात सर्व ठिकाणी आमदारकीच्या आणि खासदारकीच्या निवडणुकीत 1/3 महिला यांना तिथं आपल्याला निवडून द्यायचं आहे. हे पण काम ह्या एनडीए सरकारने केलं. आता दोन ठराव पण तुम्ही त्या बाबतीमध्ये बघितले. एकंदरीतच शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. चर्चा खूप होती, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, परंतु होतं का? नाही झालं. का नाही झालं? आता ज्याचा उल्लेख प्रफुल्ल पटेल साहेबांनी केला, जात निहाय जनगणना.
एकदा सर्वांना कळलं पाहिजे, देशातल्या लोकांना, Maharashtra तल्या लोकांना कळलं पाहिजे की नक्की कुठला समाज किती संख्येने आहे. उद्याच्याला जो गरीब समाज आहे, जो मागासलेला समाज आहे, त्यांना जर उद्या मी अर्थसंकल्पातनं जादा निधी द्यायचं म्हणलं तर संख्येच्या प्रमाणामध्ये आपण निधी देतो. आपला मागासवर्गीय समाज असेल, आपला आदिवासी समाज असेल, या प्रकारे मी निधीचं वाटप करत असतो आणि ते सूत्र आपण सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. काही जण जाणीवपूर्वक आपलं सरकार आल्यापासून पद्धतशीरपणे बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. काही आपला संबंध नाही. काहींनी काय स्टेटमेंट केलं की सामाजिक न्याय विभागावर अन्याय केला, अजित पवारांनी बजेट कमी केलं. इथं नरहरी झिरवाळ आहेत, बाकीचे माझे सहकारी आहेत, त्यांना विचारा. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इथं असणाऱ्या, बाहेर सगळीकडे ऐकत असणाऱ्यांना प्रत्येकाला माहिती पाहिजे. बाबांनो, यंदाचा 7,00,020 कोटी रुपयाचा अर्थसंकल्प Maharashtra चा सादर करत असताना महायुतीच्या सरकारनी जवळपास 40% गेल्या अर्थसंकल्पापेक्षा आपण अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी विकास विभागाला वाढवून.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती Speech, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी ते डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.